झोप येते.
झोप येते.
आज जरा लवकर झोपले.
आज खाली झोपलं त्यामुळे जरा लवकर झोपतो. आवरून झालं आहे लवकर, तर लवकर झोपून जाऊया. सकाळी मला पण उठायचं आणि ही पण उठणार, हिला पण डबा करायचा आहे.
वरती असं असं झाले.
हा आयडिया.
ते असं काय होतं आता? गरमी.
ती गरमीमुळेच असणार. गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आज तर आहे संडे आणि संडेचे तर काय माझी आंघोळ वगैरे काय झाली नाही, बट नाश्ता पाणी पहिले झाला पाहिजे. तर बघा, संडेची Meggie चालली आहे आणि पहिले आपल्याला घेते ही.
लय दिला मी सगळ्यांना.
<laughs> मग काय, पहिले खायला पाहिजे हिला सर्वांच्या आधी. मम्मी बसली आहे. तर आजचा ब्लॉग तर काय असंच असणार आहे. बघूया आता तरी फिलहाल नाश्ताचं चालू आहे, Meggie. मग आंघोळ वगैरे करून फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर. पहिले Meggie खाऊन घेतो आणि मग भेटतो. तर चले आई, चल. तर चला, थोड्या वेळानंतर भेटतो. आणि गरमी खूप होते.
तू येशील ना?
हा, घेतो. तर गरमी खूप होते, तर ते तर होणारच आहे. तर चला ना, Meggie खाऊन घेतो, मग थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो. हे बघा, मला वाढली नाही, स्वतः तिघांना घेतला आणि मला ना दिला नाही. हे अशी करते, ही अशी बायको.
नको मला दिलं असतं.
तर चला गाईज, थोड्या नंतर भेटतो. मग खाऊन नाश्ता बिष्टा करतो आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर भेटतो मग. चला बाय. तर गाईज, <clears throat> आंघोळ वगैरे जस्ट झाली आहे माझी, आत्ताच फ्रेश झालो आहे. आता खाली जातो. आंघोळ वगैरे करून झालं, फ्रेश झालो आता जस्ट. आणि नाश्ता वगैरे तर मगाशी तुम्ही बघितलंच, मी नाश्ता वगैरे करूनच रेडी झालो होतो. आता जातो खाली, बघूया आता किती वेळात मध्ये जेवणाची तयारी करायला काय, मग मी काय करतो ते बघूया. तर चला खाली जातो, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर. तर चला. तर काही ब्लॉग स्टार्ट करतो आहे, आणखी सकाळी स्टार्ट केलं होतं तर मी बघितलं असेलच. तर आता ब्लॉग संध्याकाळ जेवण वगैरे झालं आहे माझं, फ्रेश वगैरे झालं. आज आम्ही खालीच झोपतो, दोघंच आहोत आम्ही. मम्मी पप्पा बाहेर गेलेत, त्यामुळे आम्ही दोघंच आहोत. तर दोघंच आहे आज. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि बस जस्ट आता झोपायची तयारी करत होतो. तो बोललो ब्लॉग.
कुलिंग पटकन झाले मग.
हां, कुलिंग झाली इथे. इथे कुलिंग पटापट होते. ह्या एसीची कुलिंग जास्त आहे, हा मोठा आहे ना एसी, त्यामुळे याची एसी कुलिंगची, ह्या एसीची कुलिंग पटापट होते त्यामुळे. तर
ऑफिस.
ऑफिस स्टार्ट उद्यापासून. सुट्टी संपली काही, संडे गेला आजचा आणि सगळं संपलं.
आता काय रील्सच बघणार आहे की काय?
नाही, झोप येते मला.
तर काय आज लवकर 11 वाजता झोपतो आम्ही. मला पण झोप येते आणि हिला पण झोप येते.
झोप येते. झोप येते. आज जरा लवकर झोपूया.
झोप येते ना? आज खाली झोपलं त्यामुळे जरा लवकर झोपतो. आवरून झालं आहे लवकर, तर लवकर झोपून जाऊया. सकाळी मला पण उठायचं आणि ही पण उठणार, हिला पण डबा करायचा आहे, तर त्यामुळे सकाळी लवकर उठायचं असतं.
लवकर उठायला लागेल ना, लवकर जायला झोपेल.
लवकर झोपू मग. तेच गाईस, कारण की मग लेट होतो ना, मग खूप मग सकाळी उठायला होत नाही आणि मग टाईम खूप जातो. मग सकाळी उठेपर्यंत मग 8, 8:30, 9 वाजता, 8:30 तर वाजतो. आता महिला पण लेट लवकर 9:30पर्यंत जायचं असतं, त्यामुळे तर म्हणून त्यामुळे आज आटपून घेऊया लवकर.
का लवकर झोपूया आज.
आज रील्स नाही बघणार ना खायच्या?
नाही.
आज झोप येते.
हो, मस्त थंड हवा आहे.
सॉरी काय
वरती कसं कूलिंग होत नाही.
होते कूलिंग.
होते, टाइम लागतो ना, म्हणजे पटकन नाही होत.
हा मोठा आहे ना तो, 1 टनचा आहे ना.
अरे वरच्याला सूज आली आहे. वरचे असं सूज आली.
हा आयडिया.
ते असं काय होतं आता? गरमी.
ते गरमीमुळेच असणार.
गरमीमुळेच वाटतं मला.
काय बोलते?
गरमीच असणार, त्याच्यामुळे सूज आली.
हो गाईस, झोप तर खूप येते, पण ब्लॉग तर बनवायला पाहिजेच. ब्लॉग नाही बनवला तर चालणार कसं? त्यामुळे ब्लॉग तर बनवणार. तर बघूया, आताच तेलारीरामा बंद केला आम्ही. मग आता संध्याकाळपासून आम्ही बघत होतो तेलारीरामा, तर आताच बंद केला. झोप येते बरोबर, आता झोपूया लवकर आज.
मस्त हवा आहे, झोपू दे मला जरा.
झोप.
थोडं लवकर झोपेल, सकाळी उठावं लवकर लागतं ना. मग मग झोपायचं आता.
हो चला झोपूया. जागरण करायचे
नाही बाबा, नाही नाही होत जागरण.
का? ब्रश केलास?
परत त्याला जागरण.
जा वरती करू जा.
मग जा, मागे करतो जाऊन.
करू दे.
थंड जास्त वाटत असेल तर स्विंग करतो मी.
हा, ठेवा. एका ह्याच्यावर नको ठेवा.
बघ एवढी स्पीड बरोबर आहे.
मला फक्त हवा लागू दे. तू तिथे कोपऱ्यात जाऊ काय.
लागते ना. हा, मी कोपऱ्यात जातो ना.
जास्त पण करू नको, जास्त हाय पण नको. हे बघ, मच्छर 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 मच्छर. बघ, जिथे असेल तिथे मच्छर असणारच.
मच्छर आली.
हा, ते एसीच्या इथे होती.
जाईल ती.
तर तिला काय चढायला जाणार नाही. हे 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 हे. आता एवढ्या वरती तर मी जाणार नाही. ठीक आहे.
ते खाली आहे.
खाली आहे का?
मच्छर नाही वाटत.
हा.
इथेच होती आता कुठे. कुठे गेली?
माशी पण मच्छर.
मच्छर नाही, माशी आहे ती. माशी नाही, मच्छर अशी नाही उडत. माशी होती, माशी होती.
हा, माशी माशी येणारच नाही मग.
माशी होती, मच्छर नव्हती.
काय ना, कुठे गेली काय माहिती आता.
झोपा आता, चला.
मला झोपू दे बाबा.
झोप तुझं, मी जाऊन ब्रश करून घेतो.
हा, ब्रश करायला लागेल ना वरती जायला खूप कंटाळा आला. नाही तर मी ब्रश खाली करणार आणि कोलगेट. ब्रश आणि कोलगेट खाली झालं, मी ब्रश करते. मला झोपू दे.
झोप तू. गाईच बघितलं, मला झोपायची घाई लागली. झोपली पण ती बघा, लगेच डोळे बंद. नोबिताची बहीण आहे ती.
चल ना रे बाबा.
तर चला गाईज, जातो मी आता, ब्लॉग एंड करतो.
मला डोकं डोकं दुखतं, डोकं.
हां, तिचं डोकं दुखतंय, तिला तेल लावून देतो आणि मग मी पण झोपतो, मला पण झोप येते. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. उद्या भेटूया. हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर वेळ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय. आता एडिटिंग करायची आहे मला. तर चला बाय.